वाशाळा जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक उमेदवारांची गर्दी. शिवसेना विभाग प्रमुख विजय धसाडे, शाखा प्रमुख संजय धसाडे आणि उपसरपंच धनंजय धसाडे यांच्या नेतृत्वात मेळावा संपन्न. वाशाळा जिल्हा परिषद गटाच्या आगामी निवडणुकीसाठी शिंदेच्या शिवसेनेच्या इच्छुकांची जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना विभाग प्रमुख विजय धसाडे, शाखा प्रमुख संजय धसाडे, उपसरपंच धनंजय धसाडे यांच्या पुढाकाराने वाशाळा जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवारांचा मेळावा ढाकणे येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास शिंदेच्या शिवसेनेचे शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती शरद वेखंडे, उपतालुका प्रमुख संतोष लहाने यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्याचबरोबर उपतालुका प्रमुख विकास चौधरी, बाळू शिंगोळे, पांडुरंग घरत, संतोष घरत, खर्डी शहर प्रमुख यतीन दांडगे, विभाग प्रमुख प्रसाद झुंजारराव, उपशाखा प्रमुख किरण धसाडे, ग्रामपंचायत सदस्य राधाबाई खडके, महादू दुपारे, सुनीता दुपारे, गोपी दुपारे, संजय साबळे, शाखेचे पदाधिकारी आत्माराम धसाडे, छगन धसाडे, पंढरी धसाडे, गोविंद धसाडे, जयराम धसाडे, भाऊ धसाडे, विठ्ठल खडके, राजाराम दुपारे, शिवदास धसाडे, अजय धसाडे, चंद्रकांत धसाडे, विशाल धसाडे, अशोक धसाडे, जिजाऊ संघटनेचे महेंद्र शिंदे, जनार्दन भेरे, उत्तम भोईर, गणेश तुपांगे यांच्यासह विभागातील इच्छुक उमेदवार, सरपंच, सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ढाकणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच धनाजी धसाडे यांनी केले. विजय धसाडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या मेळाव्यात कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह दिसून आला. इच्छुकांनी आपली दावेदारी अधिकृत तालुका प्रमुख यांच्याकडे सादर केली. या महत्त्वपूर्ण भेटीमुळे वाशाळा गटातील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून आगामी निवडणुकीच्या दृष्टीने शिंदेच्या शिवसेनेची ही जोरदार तयारी मानली जाते. यावेळी शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरद वेखंडे व उपतालुका प्रमुख विकास चौधरी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
सर्वच उपस्थित मान्यवर आणि खास करून या ठिकाणी उपस्थित आमचे पत्रकार मित्र किशोरजी भोईर, उपस्थित तमाम शिवसैनिक, माता बंधू भगिनी, खर तर बऱ्याच दिवसापासून रखडलेली जिल्हा परिषदची निवडणूक आता या ठिकाणी पडघम वाजले आणि जिल्हा परिषदची रणधुमाळी सुरू झाली. परंतु जिल्हा परिषदची निवडणुकीला आपण सामोरे जात असताना आपल्या पक्षातील जो वर्षानुवर्ष जो कार्यकर्ता पक्षवाढीसाठी मेहनत घेतो, त्या कार्यकर्त्याला कुठंतरी स्थान देण्यासाठी, त्या कार्यकर्त्याला प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण ही खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका घेतो. आणि म्हणून आज ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांची निवडणुकीला आपण सामोरे जात असताना आपण सर्वांनी एकजुटीने जो मेहनत करणारा कार्यकर्ता आहे त्याला जिल्हा परिषदेवरती असेल, पंचायत समितीवरती असेल, त्या ठिकाणी आपण पाठवलं पाहिजे. तो शिवसेनेचा कार्यकर्ता पाठवला पाहिजे. त्याचं एकमेव कारण असेल का या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा माझा तमाम गोरगरीब आदिवासी बांधव असेल, बहुजन समाजाचा बांधव असेल, या सर्वांवरती जर खऱ्या अर्थाने कोणी प्रेम केलं असेल तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं. धर्मवीर स्वतः या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये येत असत आणि म्हणून आज आपण पाहतो धर्मवीरांची शिकवण घेऊन धर्मवीरांच्या शिकवणीला अनुसरून आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब नवनवीन योजना गोरगरिबांसाठी काढतोय. आपण बघत असेल, मालकरी असतील, आपल्या लाडक्या बहिणी असतील, वृद्ध लोक असतील, सर्वांनाच काही ना काही शासनाच्या माध्यमातून दिलं गेलं पाहिजे. तर गोरगरीब लोकांच्या व्यथा ऐकल्या पाहिजेत. असं जे एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे नेतृत्व करणारा नेता आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की या भागामध्ये निलेशजी सांबरे असतील, त्यांच्याही रूपाने या ठिकाणी शैक्षणिक व्यवस्था असतील, आरोग्याची व्यवस्था असतील, ते पाहिली गेली जाते. म्हणून काम करणारा जो शिवसैनिक आहे आणि शिवसेना जो पक्ष आहे हा 80% समाजकारण आणि 20% राजकारण सातत्याने करत असतो. आणि म्हणून हे करत असताना आपला या भागावरती लोकप्रतिनिधी असावा. मागील काही वर्षापासून आपला शिवसेनेचा या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्यामुळे या भागाचा विकास खुंटलेला आहे. आजही माझ्या माता बहिणी पाण्यापासून वंचित आहेत आणि म्हणून ही व्यवस्था बदलायची असेल तर आपला हक्काचा माणूस या ठिकाणी असला पाहिजे. मी विशेष करून कौतुक करेन विजयजी धसाडे यांचं, का ज्या दिवसापासून त्यांना या ठिकाणी विभाग प्रमुखाचे माल त्यांच्या गळ्यात घातली त्या दिवसापासून सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे की या काही करून शिवसेनेचाच या ठिकाणी उमेदवार निवडून आला असेल. म्हणून त्यांच्या जोडीला खांद्याला खांदा लावून फिरणारे आमच्या धनाजी धसाडे असतील, आत्माराम असेल, आमचा संजय भाऊ असेल, या संपूर्ण टीमला मी धन्यवाद देतो की आपण आज ही जी सुरुवात केलेली, जरी उपस्थिती कमी असली तरी काय झालं, अचानक मिटिंग लावल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच जणांना माहिती नाही. आमच्या तिकडचा कसारा खुर्द जी ग्रामपंचायत आहे त्यांना इकडे येण्यासाठी बराच म्हणजे लांब असल्यामुळे ते येऊ शकले नाही. परंतु ही जी सुरुवात केली व्यंकटेश साहेब, आता ही सुरुवात आपल्याला विभागावर मिटिंगी नसून गावागावात मिटिंगी घेऊन प्रत्येक गावामध्ये आपली जी शिवसेना आहे, लोकांना काय वाटतं की बा शिवसेना अजूनपर्यंत आमच्याकडे कोणी आला नाही, ते वाट बघत आहे. परंतु या ठिकाणी शिवसेना फार मजबूत आहे. लोकांच्या मनामध्ये धनुष्यबाण आहे, हृदयामध्ये शिवसेनेचे चार जे अक्षर आहेत ते कोरलेले आहे. म्हणून त्यांना जागृत करण्यासाठी आपण यापुढे काम केलं पाहिजे. आणि या ठिकाणचा जो काही शिवसेनेचा जिल्हा परिषदचा उमेदवार असेल, दोन्ही पंचायत समिती गणाचा जे उमेदवार असतील ते भरघोस मताने निवडून आणण्यासाठी आपण कंबर कसले असेल. मी आपल्याला सांगू इच्छितो की साधारणतः मला वाटतं 18 ते 19 या ठिकाणी बूथ असतील, परंतु विजयजी आपण या ठिकाणी एक व्यूहरचना आखू. प्रत्येक बूथ वरती आपल्या शिवसैनिकांना एक सोशल इंजिनिअरिंग त्या ठिकाणी करून तो बूथ असा निवडला जाईल अशा प्रकारे आपण या ठिकाणी काम करू. ती जबाबदारी प्रत्येक शिवसैनिकांना आपल्याला द्यायची. दुसरं, जेवढे पण आपल्या या विभागातील कार्यकर्ते असतील, महिला असतील, प्रत्येक माणसाने आपापल्या नातेवाईकांच्याकडे जा. नुसता या गटातच नव्हे तर संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये जे काही आपले नातेवाईक असतील, संबंधित लोक असतील, त्यांना सांगा की हे शासन म्हणजे जनसामान्यांचं शासन आहे. एकनाथजी शिंदे साहेब पालकमंत्री आहेत आणि त्यांच्या हात बळकट करण्यासाठी आपल्याला आपला उमेदवार त्या ठिकाणी जिल्ह्यावर पाठवायचा आहे. निश्चितपणाने जर उमेदवार निवडून आला तर या गावचा, या तालुक्याचा विकास 100% होईल अशी खात्री द्या. आणि म्हणून लोकांना सांगा का शिवसेनेचा उमेदवार निवडून आणायचा आहे, दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा आणायचा नाही. उद्याच्याला समजा आपली युती झाली तर आपण युतीमध्ये लढू, मी असं सांगत नाही, परंतु जो काही निर्णय पक्ष नेतृत्व घेईल तो आपल्याला मान्य असला पाहिजे. परंतु सध्या तरी आपण शिवसेना म्हणून प्रत्येक घराघरापर्यंत जायला या ठिकाणी सुरुवात करा आणि उमेदवार जो आपलाच कोणतरी भाऊबंद आहे, आपलाच माणूस शिवसैनिक आपल्याला खुर्चीवरती त्या ठिकाणी पाठवायचा आहे, जेणेकरून तो आपले असणारे ताण भागवेल, आपल्या असणाऱ्या अडचणी सोडवेल. आपल्याला याच्यावरच थांबायचं नाही. पुढील काळामध्ये या ठिकाणी जे असणारे काही उद्योग असतील, प्रकल्प असतील, त्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना त्या ठिकाणी व्यवसाय, त्या ठिकाणी कुठल्या अडचणी येऊ नये. आज आपण पाहतो की समृद्धी महामार्ग या ठिकाणाहून गेला, चोंड्याचा प्रकल्प सुद्धा या ठिकाणी मागे होऊन गेला, आता एक नवीन प्रकल्प या ठिकाणी येऊन थांबलाय. परंतु जे काही आपले इथले भूमिपुत्र आहेत त्यांना त्या ठिकाणी काम भेटलं पाहिजे, ही भूमिका पक्षाची आहे. आणि तालुका प्रमुख सांगेल की तुम्ही या ठिकाणी विशेष लक्ष द्या. नक्कीच या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख जे आहेत मारुती धिरडे साहेब, हे सुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे, म्हणून आपल्याला घाबरायची काही गरज नाही. आणि आज या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने छोटे खानी नाही, परंतु ही जी सुरुवात केली ही खऱ्या अर्थाने विजयाच्या शेवटपर्यंत विजय रथ या ठिकाणी आपल्याला तो जिल्ह्याला नेऊन ठेवायचा आहे, असं या ठिकाणी आपण शपथ घेऊ. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना सांगतो की आपण मरगळ झगडा आणि कामाला लागा. आता सराईचे दिवस असल्यामुळे बरेच लोक कामात गुंतलेली आहेत, परंतु त्या सराई झाल्यानंतर आपल्याला सर्वांना या ठिकाणी मेहनत करायची आहे आणि पुन्हा एकदा दाखवून द्यायचं आहे की हा जो सह्याद्रीचा जो गड आहे हा निश्चितपणाने भगव्याचा गड आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी मला आशावाद आहे. सर्व या ठिकाणी जे काही उमेदवार असतील इच्छुक त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कसारा बायपास जवळील 2-3 ग्रामपंचायती, नंतर इकडच्या वाशाळ्याच्या बाजूच्या ग्रामपंचायती या गटामध्ये आल्यामुळं थोडंसं गट फार मोठं झालेलं आहे. आणि या गटाची रचना डोळखांपासून तर डायरेक्ट इगतपुरीचा शेवटचं टोक आहे. आणि या अनुषंगाने आपण या गटामध्ये कशा प्रकारे काम केलं पाहिजे यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या तालुक्याचे तालुका प्रमुख आलेलेच आहेत. परंतु आपण पुढच्या भाजप किंवा कोणाशी युती हो किंवा न हो, परंतु आपण हा जिल्हा परिषद गट लढवणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपण सर्व तयारी केली पाहिजे. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी कामं मुख्यमंत्री असताना केलेली आहे ती आपण सर्वसामान्यांपर्यंत पोचवून आपल्या मतदारांना कसं पटवता येईल आणि त्यांना आपली जी झालेली कामं आहेत ती सांगून आपल्या जे उमेदवार आपण जे कोणीही देवो त्या उमेदवाराचं सर्वांनी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आणि तो उमेदवार आपल्या पक्षासाठी एक एक जिल्हा परिषद गट आपण निवडून आणलं पाहिजे आणि त्या जिल्हा परिषदचा अध्यक्ष नक्कीच आपल्या शिवसेनेचा होईल अशी अपेक्षा करतो. आणि आपण एक गट जिल्हा परिषद जर निवडून आणलं तर नक्कीच जिल्हा परिषद अध्यक्ष होण्यासाठी आपल्याला कठीण जाणार नाही. आणि म्हणून सर्वसामान्यांची कामं सोडवण्यासाठी, सर्वसामान्य आपल्याला ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचण्यासाठी नक्की जिल्हा परिषदची आवश्यकता आहे, पंचायत समिती असेल आणि या माध्यमातून आपण सर्वसामान्यांची कामं करू शकतो. हे जाणण्यासाठी, हे करण्यासाठी आपण येणाऱ्या जिल्हा परिषदसाठी आपल्याला जो पक्ष आदेश देईल त्या आदेशाचे पालन करून आपण आपल्या उमेदवाराला कसं निवडून येण्यासाठी प्रयत्न करा एवढी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.